मकर संक्रांती म्हटले की महिलांच्या जिव्हाळ्याचा विषय येतो. संक्रांती निमित्ताने महिला आपल्या घरी हळदी कुंकू कार्यक्रम ठेवत वाण म्हणून एकमेकींना भेटवस्तू देतात. आजच्या विज्ञानाच्या प्रगत युगातही भारतात हळदी कुंकू लावण्याची पद्धत अद्याप चिरंतर आहे. ते लावण्याच्या पद्धतीत कलानुसार स्थित अंतरे होत गेली. अलीकडे कुंकवाच्या जागी लाल गंध व आता आधुनिक काळात स्त्रिया टिकल्या वापरतात. पण यात मांगल्याचे व सौभाग्याचे ओझं आहे. म्हणूनच हिंदू संस्कृतीने ते चिरंतर असून हाच भारतीय संस्कृतीचा मूलाधार आहे. समाजातील सर्व स्तरांच्या स्त्रियात विशेषतः प्रसंगी स्त्रियांसाठी हळदी कुंकू समारंभ करण्याची पद्धत आज सगळ्यात सुरू आहे. वासंती हळदी कुंकू व संक्रांती निमित्ताने होणारे संक्रांती रथसप्तमी या काळात होणारे हळद कुंकू मोठ्या प्रमाणावर केले जाते. जुन्नर तालुक्यातील उदापूर येथील महिलांनी सार्वजनिक हळदी कुंकू कार्यक्रमातून विविध सामाजिक संदेश देत एका अनोख्या पद्धतीने हळदी कुंकवाचा कार्यक्रम पार पडला. उदापूर येथील धाकटे शिंदे महिला मंडळ यांनी या पारंपरिक पद्धतीमध्ये थोडा बदल करत सर्व महिला एकत्र येऊन सार्वजनिक हळदी कुंकू कार्यक्रमाची सुरुवात केली. विशेष म्हणजे केवळ हळदी कुंकू कार्यक्रम न ठेवता सदर कार्यक्रमाअंतर्गत विविध सामाजिक संदेशांचे व वाणाच्या रूपात देवाणघेवाण केली. यावेळी सर्व धाकटे शिंदे महिला भगिनी उपस्थित होत्या.
आज या ठिकाणी समस्त धाकटे शिंदे पाटील मंडळाचं देवस्थान, मुंजाबा देवस्थान व न नरसिंह महाराज देवस्थान या ठिकाणी समस्त धाकटे शिंदे मंडळाचे कार्यकर्ते आणि महिला मंडळ सर्वजण या ठिकाणी हळदी कुंकवाच्या निमित्ताने उपस्थित झालात. सर्वांचं मी प्रथमतः धाकटे शिंदे मंडळाच्या वतीने सहर्ष स्वागत करतो, अभिनंदन करतो. आणि आपण जो हा हळदी कुंकवाचा क- कार्यक्रम या ठिकाणी यशस्वीपणे पार पाडला त्या त्याबद्दल आपणा सर्वांना धन्यवाद देतो. आणि यापुढेही स- समस्त धाकटे शिंदे मंडळातील महिलांनी सर्वांनी नेहमीच एकत्र जमून विविध कार्यक्रम या प पद्धतीने साजरे करावेत अशी सर्वांना विनंती करतो आणि पुन्हा एकदा सर्व महिला भ- भगिनींना धन्यवाद देतो. धन्यवाद.
आज या ठिकाणी उदापूर गावामध्ये नरसिंह महाराज मुंजाबा देवस्थान आणि हे जे देवस्थान आहे ते समस्त धाकटे शिंदे पाटील मंडळ यांचं आहे. आणि म्हणूनच गेले अनेक दिवसापासून महिला भगिनींची इच्छा होती की आम्हाला हळदी कुंकवाचा कार्यक्रम या ठिकाणी घ्यावायचा आहे. आणि म्हणून सन दोन हजार पंचवीस उजाडल्यानंतर नुकतंच संक्रांत पार पडली आणि त्यानंतर दोनच दिवसामध्ये या ठिकाणी समस्त धाकटे शिंदे महिला मंडळ व उदापूर गावातील देखील अनेक महिला यांनी एकत्रित येऊन या ठिकाणी आजचा हळदी कुंकाचा कार्यक्रम घेतला. हा हळदी कुंकाचा कार्यक्रम घेण्याचा उद्देश की महिला भगिनी सातत्याने शेतामध्येच असतात का गावामध्ये शक्यतो किंवा समाजामध्ये महिला लाजतात येण्यासाठी, परंतु हा कार्यक्रम घेतल्यानंतर त्यांच्या ओळखी होतात, कोण कोण काय. आता पूर्वी जो प्रकार होता तो आता राहिलेला नाही, कारण पूर्वी कुणाचं कार्य जर असायचं तर त्यावेळेला सगळे महिला मंडळ पुरुष मंडळ हजर असायचं, परंतु आता कामाचा ताण वाढल्यामुळं त्या ठिकाणी एक तर महिला हजर राहते किंवा पुरुष हजर राहतो, परंतु आणि म्हणून ही महिलांचे ओळखी होत नव्हत्या. या निमित्ताने या ठिकाणी हळदी कुंकवाच्या माध्यमातून आज या ठिकाणी सर्व महिलांची ओळख चांगल्या पद्धतीने या ठिकाणी पार पडलेली आहे. निश्चितच एकमेकांशी संवाद वाढलेला आहे. या निमित्ताने अनेक उपक्रम त्यांच्या हातून इथून पुढील कार्य कार्यक्रम घडावेत आणि ते घडतील अशी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. आणि आज त्यांनी पहिल्यांदाच अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये गावातील महिलांना देखील सहभागी घेऊन हा जो कार्यक्रम यशस्वी केला त्याबद्दल त्यांना मी या ठिकाणी सर्वांच्या वतीनं शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आज समस्त धाकटे शिंदे पाटील महिला मंडळाने हळदी कुंकाचा कार्यक्रम अगदी थाटामाटात संपन्न केलेला आहे. नरसिंह महाराज हे अगदी पूर्वीपासूनचं हे देवस्थान आणि धाकटे शिंदे मंडळ आणि उदापूर ग्रामस्थ अगदी गुण्यागोविंदाने हा सण उत्सव साजरा करतात आणि त्यानिमित्त सर्व महिला यामध्ये एकत्र होऊन एकमेकांची विचारांची देवाणघेवाण या निमित्ताने होते. छोट्या मोठ्या उद्योगाचा उद्योग समूहांची माहिती गप्पांमधून गोष्टींमधून होते आणि सर्व महिला मंडळींचा मी आभार मानते, महिलांना धन्यवाद देते की आपण वेळात वेळ काढून शेतातली कामं कामं असून सुद्धा वेळात वेळ काढून सर्व महिला हजर राहिल्या. त्यामध्ये ग्रामविकास मंडळाचे अध्यक्ष अध्यक्ष संजय नाना शिंदे आणि विद्या विकास मंडळाचे अध्यक्ष प्रभाकर शेठ शिंदे, तसेच महात्मा फुलेचे माजी चेअरमन गणपत नाना शिंदे, तसेच या मंडळाचे अध्यक्ष शंकर नाना शिंदे, लक्ष्मण नाना शिंदे, उपाध्यक्ष किरण नाना शिंदे, तसेच सहखजिनदार अविनाश शिंदे, ओंकार शिंदे आणि आमचे विशाल मसने सर, देवीदास नाना महात्मा फुलेचे व्यवस्थापक देवीदास रामचंद्र शिंदे आणि या मंडळाच्या महिला मंडळाच्या अध्यक्षा पूनम शिंदे, उपाध्यक्ष गणेश नाना शिंदे आणि या मंडळासाठी बहुमूल्य असा वेळ ज्यांनी दिला ते आपले बबन नाना टेलर यांनी वेळ दिलेला आहे. आणि या दररोज नरसिंह मंडळाची जी पूजा अर्चा असते ती पूजा अर्चा आपले बाळू नाना शिंदे दिवाबत्ती अगदी दररोज येऊन करतात, तर त्यांनाही मी धन्यवाद देते. आणि हळदी कुंकाचा कार्यक्रम संपन्न होऊन महिलांनी एकमेकीला वाण वाटलेला आहे आणि नाश्त्याचं सुद्धा आपले तुकाराम आचारी यांनी नाश्त्याचं नियोजन केलेलं आहे. सर्वांना मी धन्यवाद देते आणि इथून पुढे सर्व महिलांनी कार्यक्रम असे एकत्र येऊन करावे अशी मी महिलांना सदिच्छा व्यक्त करते. धन्यवाद.
आज या ठिकाणी धाकटे शिंदे महिला मंडळांचा हळदी समारंभ, हळदी कुंकवाचा समारंभ खूप छान प्रकारे साजरा झाला व मला अभिमान या गोष्टीचा वाटतो की सर्व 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 महिला शेतकरी असूनही हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाला जोडीने उपस्थित राहिल्या. त्याबद्दल खरं तर महिला मंडळ, धाकटे शिंदे महिला मंडळांच्या महिलांचं व पुरुषांचं सगळ्यांचं मनापासून अभिनंदन आहे. व इथून पुढेही आम्ही हा असा प्रकल्प किंवा हे असे कार्यक्रम इथं प्रस्थापित करत जाऊ. कोणाचे वाढदिवस असू, कोणाचे हे हळदी कुंकवाचे कार्यक्रम असू, कोणाचा लग्नाचा समारंभ असू, ते प्रत्येक कार्यक्रम धाकटे शिंदे महिला पाटील महिला या पूर्णपणे अतिशय चांगल्या प्र प्रकारे कार्यक्रमाचं स्वरूप करून व ते चांगल्या प्रकारे स्थापित करतील असं मला वाटतं. व इथून पुढेही प्रत्येक महिला प्रत्येक कार्यक्रमाला आपल्या धाकटे शिंदे पाटील महिलांच्या प्रत्येक कार्यक्रमाला प्रत्येक महिला व पुरुष हे जोडून जोडीने उपस्थित राहावे ही सर्व महिलांना अगदी कळकळीची विनंती आहे माझी. आणि खरं तर उदापूर गावामध्ये पाच वर्षापूर्वी जे आपण विधवा महिलांसाठी हळदी कुंकू समारंभ स्थापन केला होता, त्याचं प्रस्तावन केलेलं, पण ते फक्त ग्रामपंचायत पुरतंच राहिलं होतं. पण मला असा अभिमान वाटतो की आमच्या धाकटे शिंदे पाटील महिला मंडळाने की पूर्ण सर्व विधवा महिला असो किंवा आपल्या या महिला असो, सर्वांना हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाला आमंत्रण दिलं व सगळ्या महिलांना औक्षण करून हळदी कुंकवाचे आम्ही वाण वाटले, तिळगुळ दिले. त्याबद्दल खरंच मला अभिमान वाटतो उदापूर गावचा सुद्धा, किंवा आमचे पूर्ण सगळे पुरुष लोक आम्हाला एवढा सन्मान देतात की प्रत्येक महिला फक्त पन्नास टक्के आरक्षणापुरतीच हे नाही तर पूर्ण आज आम्ही धाकटे शिंदे महिलांनी हे प्रस्थापित करून दाखवलेलं आहे इथं.